Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADInews.com. राज्यात नवी राजकीय खळबळ. फडणवीसांना का भेटत आहेत उद्धव ठाकरेंचे नेते? शरद पवार का करत आहेत शिंदेंची स्तुती? महाराष्ट्राच्या राजकारणात नवी खळबळ सुरू झाली आहे. शरद पवारांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची स्तुती केली, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या नेत्यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली. या घटनाक्रमानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चांना उधाण आले आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीतील घटक पक्षांमध्येही अस्वस्थता वाढली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळालं होतं. राज्यातील एकूण 288 जागांपैकी 230 जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झाले होते. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर आता दोन्ही आघाड्यांमध्ये मोठी लढत मुंबई, पुणे आणि ठाणे महानगरपालिका निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. मात्र त्याआधीच दोन्ही आघाडीचे पक्ष आपल्या मित्रपक्षांसमोरच शक्ती प्रदर्शन करत आहेत. गेल्या अडीच महिन्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांची 3 वेळा भेट घेतली आहे. आदित्य ठाकरे मुख्यमंत्र्यांना दोनदा भेटले, तर त्यांचे वडील उद्धव ठाकरे एकदा भेटले आहेत. याशिवाय इतर वरिष्ठ शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेत्यांनीही फडणवीसांची भेट घेतली आहे. उद्धव ठाकरेंच्या या बदललेल्या भूमिकेची मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे, कारण याआधी त्यांचे पक्षाचे नेते उघडपणे फडणवीसांवर टीका करत होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे फडणवीस यांच्यावर पक्ष फोडल्याचा देखील आरोप करत होते. devendrafadnavis यांनी याच महिन्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचीही भेट घेतली. त्यानंतर भाजप आणि मनसे यांच्यात युतीची चर्चा मोठ्या प्रमाणात रंगली होती. राजकीय विश्लेषक हे देखील असंच म्हणतायत की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी दोन्ही आघाड्या पाण्याची खोली मोजण्यात व्यस्त आहेत. या घटनेला शक्ती प्रदर्शन म्हणून पाहिले जात आहे. काहीतरी मोठं होण्याची शक्यता नाही. एकंदरीतच काय की राजकीय विश्लेषक व अभ्यासकांच्या मते आपल्या मित्रपक्षांना हे सांगण्याचा प्रत्येक पक्ष प्रयत्न करत आहे की आमचे सर्व पर्याय संपलेले नाहीत. विरोधी पक्ष सत्ताधारी महायुतीत फडणवीस आणि शिवसेना प्रमुख शिंदे यांच्यात मतभेद असल्याचा देखील दावा करत आहेत. भाजप आणि शिवसेनेशिवाय अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुद्धा महायुतीचाच भाग आहे. महायुतीत अलीकडेच पालकमंत्री नियुक्त करताना मतभेद उघडपणे समोर आले. भाजपचे गिरीश महाजन आणि राष्ट्रवादीचे नेत्या आदिती तटकरे यांना नाशिक आणि रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री बनवण्यात आले. मात्र शिवसेनेचे मंत्री दादा भुसे आणि भरत गोगावले यांना डावलण्यात आले. त्यानंतर शिंदे यांच्या पक्षाने नाराजी व्यक्त केली. नंतर पालकमंत्री यांची नियुक्ती रद्द करण्यात आली. महाविकास आघाडी काँग्रेस, शरद पवारांचा पक्ष राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तिघांची मिळून असणारी महाविकास आघाडी. मात्र येथेही मित्र पक्षांमध्ये मतभेद आहेत. अलीकडेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या शिवसेनेच्या अनेक नेत्यांनी शिंदे यांच्या पक्षाचा झेंडा स्वीकारला. दरम्यान शरद पवारांनी नवी दिल्लीत एकनाथ शिंदे यांचा सन्मान केला. यावर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. संजय राऊत यांनी शरद पवारांवर निशाणा साधला, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी याला गद्दाराचा सन्मान असे देखील म्हटलं. आदित्य ठाकरे यांनी नवी दिल्लीत काँग्रेस नेते राहुल गांधी आणि आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल यांची भेट घेतली. मात्र ते शरद पवारांना भेटले नाही. एकंदरीतच काय की राज्याच्या राजकारणात काहीतरी खळबळ होणार आहे, काहीतरी नवीन धक्कादायक होणार आहे असं देखील मानलं जात आहे. राजकीय खलबत बदलणार आहेत का, नेमक्या घडामोडी काय होणार आहे? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये मित्रपक्षांमध्येच रस्सीखेच रंगलेली आहे आणि प्रत्येकजण आपलं अस्तित्व दाखवण्याचा म्हणजेच एक प्रकारे शक्ती प्रदर्शनाचाच प्रयत्न करताना दिसत आहे. महाविकास आघाडीतले पक्ष हे महायुती आमच्यासाठी पर्याय आहे आणि महायुतीतून महाविकास आघाडीमधील पक्ष कसे फोडले जाऊ शकतात हे देखील दाखवलं जातं आहे. एकंदरीत काय की आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय वेगवान घडामोडी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. धन्यवाद.